नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुंबई महापालिका निवडणुकीत सत्ता पालट होताना दिसत आहे. भाजप आणि शिवसेना म्हणजे शिंदे गट एकूण एकशे बावीस जागावर आघाडीवर दिस दिसत आहेत. एकशे बावीस लीडिंग. आणि मुंबई महापालिकेत दोनशे सत्तावीस जागा आहेत एकूण आणि बहुमताचा आकडा म्हणजे मॅजिक फिगर एकशे चौदा आहे. त्यामुळे भाजपने विजयाचा जल्लोष साजरा करणं सुरू केलं आहे. मनसे आणि शिवसेना ठाकरे गट हे बहात्तर जागावर आघाडीवर दिसत आहेत. म्हणजे हे निकाल आपण पाहिले तर भाजपची सत्ता येते आहे मुंबईत असं दिसत आहे. परंतु शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत हे मानायला तयार नाहीत. निकालावर प्रतिक्रिया देताना संजय राऊत म्हणाले, पूर्ण निकाल आलेले नाहीत तरीही भाजप मुंबईत जल्लोष करताय. दुपारी तीन वाजल्यानंतर जे निकाल यायला सुरुवात झाली आहे त्यातील ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के निकाल उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विजयाचे आहेत. म्हणजे संजय राऊत पुढे म्हणताय की तुम्ही जे सकाळी जे आकडे दाखवत होता, भाजपकडून भ्रम निर्माण केला जात होता, ते खोटं आहे. हे खोटे आकडे देऊन तुम्ही काय करणार आहात असा सवाल संजय राऊत यांनी केला आहे. संजय राऊत म्हणतात, नक्कीच अटीतटीची लढत आहे मुंबईत, काटेकी टक्कर आहे, मग तुम्ही जो फरक दाखवताय तेवढा नाही. म्हणजे संजय राऊत यांना अजूनही आशा आहे. म्हणजे एकीकडे भाजप जल विजयाचा जल्लोष करताय, परंतु संजय राऊत यांना अजूनही आशा आहे. संजय राऊत म्हणतात, तुम्ही मुंबईच्या बाहेर बऱ्याचशा महापालिकेत भाजपचा विजय झाला आहे, त्याबद्दल भाजपचं अभिनंदन, महायुतीचं अभिनंदन, पण मुंबईची लढाई त्या सर्वांपेक्षा मोठी आणि वेगळी आहे. ती शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत आमच्याकडून लढली जाईल. ठाकरेंना आव्हान देण्याचा प्रयत्न झाला, पण त्या आव्हानाला मर्यादा आहेत. सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावर तुम्ही जागा जिंकल्या आहेत, पण अजून लढाई संपली कुठं? पूर्ण निकाल यायला रात्रीचे साडेदहा अकरा वाजतील, त्यानंतर आपण बोलू. यावेळेस मला असं दिसतंय की लढाई बरोबरीने सुरू आहे, काहीही होऊ शकतं. म्हणजे संजय राऊत यांचं यांची ही प्रतिक्रिया म्हणजे पाहण्यासारखी आहे की संजय राऊत म्हणतात की काहीही होऊ शकतं. म्हणजे संजय राऊत यांना अजूनही आशा आहे आणि आशा मोठी वाईट असते, पण संजय राऊत यांना आशा आहे. तसेही अजून एक ऐंशी सत्तर ऐंशी निकाल अजूनही यायचे आहेत फायनल. त्यामुळे शेवटी ही निवडणूक आहे आणि काही होऊ शकतं. त्या पेट्या म्हणजे संजय राऊत म्हणतात त्या पेट्या ज्या आमच्याच निघत आहेत. आता नेमकं काय होणार हे म्हणजे निवडणूक म्हणजे पण सुरुवातीपासून भाजप जे दाखवत होतं तसा प्रश्न तसा हा मामला दिसत नाही आहे. मामला म्हणजे काटेकी टक्कर आहे संजय राऊत म्हणतात त्याप्रमाणे, आणि काही होऊ शकतं. तुम्हाला काय वाटते, काही होऊ शकतं का? कारण भाजप हे मानायला तयार नाही. भाजपने विजयाची तयारी सुरू केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सा आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण आपला महापौर येतो आहे, विजयाचा उन्माद नको आपल्याला, जल्लोष करा पण उन्माद नको. पण अजूनही पन्ना अजूनही पलटू शकतो खेळ, निवडणूक फिरू शकते, निकाल फिरू शकतो. शेवटी निवडणूक आहे आणि मतपेट्या आहेत, त्या कोणाच्या बाजून निघतील, कशा निघतील, काय म्हणजे ते सर्व. कारण आता जे निघत आहे ते लालबाग, परळ हे सर्व ठाकरेचे बालेकिल्ले आहेत, तिकडे त्यांचेच त्यांचेच विजय निघत आहेत. त्यामुळे आता भाजप नेमकं विजयाच्या जल्लोषात गुंतला आहे का? पण खरोखरच ही लढाई शेवटी जेव्हा मध्यरात्रीपर्यंत निकाल येतील तेव्हा ते भाजपची धुंदी उतरवतील का? म्हणजे काही होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतंय का काही होऊ शकतं म्हणून? कॉमेंट करा. नमस्कार.